संगमनेर शहर पोलीस ठाणे अंतर्गत शहरात रूट मार्च व फ्लॅग मार्चचे आयोजन, तर उपविभागीय पोलीस अधिकारी यांनी संगमनेरच्या नागरिकांना काय केले आवाहन, बघा सविस्तर न्यूज NMPवर. नमस्कार प्रेक्षक, न्यूज NMPमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मंडळी, आज आपण बातमी होणार आहोत ती संगमनेर शहरातून आणि बातमी आहे ती सणासुदीच्या पार्श्वभूमीवर संगमनेर शहरात संगमनेर शहर पोलीस ठाण्याअंतर्गत कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी आणि संगमनेरमध्ये सुरक्षिततेचा विश्वास दृढ करण्याच्या उद्देशाने संगमनेर पोलीस ठाण्याच्या वतीने आज सकाळी 11 वाजता रूट मार्च आणि फ्लॅग मार्चचे आयोजन करण्यात आले होते. या मार्चचे नेतृत्व 102 बटालियन द्रुत कार्य बल RAFच्या सहाय्यक कमांडंट श्रीमती प्रियंका सिंह परिहार यांनी केले. त्यांच्यासोबत निरीक्षक श्री दत्तात्रय मोहिते, जनसंपर्क अधिकारी श्री संतोष दुधाने तसेच 34 पोलीस कर्मचारी सहभागी झाले होते. याशिवाय संगमनेर उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर कुणाल सोनवणे, संगमनेर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांच्यासह इतर पोलीस अधिकारी, कर्मचारी यांनी देखील मोहिमेत सक्रिय सहभाग नोंदवला होता. संगमनेर शहरातील रूट मार्च हा संगमनेर शहर पोलीस स्टेशनपासून सुरू झालेल्या या रूट मार्चने संगमनेर बसस्थानक, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, मेन रोड, सय्यद बाबा चौक, तेलीखुंट, नेहरू चौक, चंद्रशेखर चौक, रंगारगल्ली, नगरपालिकेमार्गे माळीवाडा असा शहरभरात रूट मार्च केला गेला आहे. या फ्लॅग मार्चचा मुख्य उद्देश कायदा व सुव्यवस्था राखणे तसेच पोलीस प्रशासन आणि द्रुत कार्य बलाच्या तत्परतेचा संदेश नागरिकांपर्यंत पोहोचवणे हा होता. या उपक्रमामुळे स्थानिक नागरिकांमध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण झाली असून पोलिसांवरील विश्वास अधिक दृढ झाला आहे. द्रुत कार्यबल आणि स्थानिक पोलिसांच्या समन्वयातून पार पडलेली ही विशेष मोहीम शांतता आणि सुव्यवस्था टिकविण्याच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण ठरली आहे. याबाबतची अधिक माहिती संगमनेर पोलीस उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर कुणाल सोनवणे यांनी दिली आहे. सर, आज संगमनेरमध्ये रूट मार्च केलेला आहे, रॅपिड फोर्स पण आलेली होती. काय या संदर्भात आपण माहिती देऊ शकता?
संगमनेरमध्ये आज रॅपिड ॲक्शन फोर्स, CRPF यांची रॅपिड ॲक्शन फोर्स तसेच संगमनेर शहर पोलीस यांच्या संयुक्त विद्यमाने आपण रूट मार्च आयोजित केलेला होता. त्यामध्ये आगामी येणारे सण उत्सव याच्या अनुषंगाने तो रूट मार्च झालेला आहे. रॅपिड ॲक्शन फोर्सचे अधिकारी आणि जवान याच्याबरोबर सामील होते. त्यांनी तो एरिया आपला याची माहिती घेतलेली आहे आणि एरियामध्ये या अनुषंगाने त्यांनी पोलिसांबरोबर रूट मार्च केलेला आहे.
सर, कुठला कुठला एरिया आज तुम्ही रूट मार्चमध्ये घेतला होता?
आपण आज शहरामधला मोस्टली जो मिरवणुकांचा रूट आहे, तसेच जो मिश्रवस्तीचा एरिया आहे, त्या भागामध्ये आपण मोस्टली आज फिरलेलो आहोत.
काय आवाहन करणार संगमनेरकरांना आज?
कायदा सुव्यवस्था अनुषंगाने राखणे ही प्रत्येकाची जबाबदारी आहे आणि सणोत्सवांचा देखील सर्वांनी कायद्याचे पालन होईल याचे भान ठेवून सगळ्यांनी आनंद घेणं अपेक्षित आहे.